लका ह्योच आहे का रे त्या दिवशी बेसेच्या जागरणात तोंड बघून वाढत होता लका? काय रे होतं या तुझ्या बापाच्या घरचा असल्यागत करतो. थांब रे, ह्यो प्रत्येक जागरणात असाच करतो. थांबवायचं बघ तुझ्या ह्याच्याकडं गाणा करतो लका. प्रत्येक कार्यक्रमात तोंड बघून वाढतो. तुमच्यातले असले का नाही जास्त जास्त वाढतो लका. ह्योच आहे का रे त्या दिवशी तमाशाच्या वेळेस पुढं बसून नाचत होता? त्यांच्यामुळे लका आपल्याला मारा बसला. यात्रा कमिटीने निबार लका मारले, अजून अंग दुखतं या. बघू का रे ह्याच्याकडं? आयला राहू द्या, त्यांच्या गावात आपण तमाशा बघायला गेलं की आपल्या बाग काढल. काय म्हणायचे, जाऊ द्या, कुठं नासक्याच्या नादी लागता. ही काताडी तापल्यात चालीव जाणार. चल हेत ना आपलं हानतेले लगा बघतेले बेकार झर. चल, काय खरं आहे का ह्यांचं? अवघड कार्यक्रम आहे लागा. ठंडे ठंडे पानी से नहाना चाहिए, नहाना चाहिए, ठंडे ठंडे पानी से नहाना चाहिए, नहाना.